घरातून बाहेर मी पडलो आणि मला वडिलांनी सांगितलं की तुला कुटुंबातनं एक रुपयाही मिळणार नाही.
नाही.
प्रश्न मोठा पडला, आता करायचं काय?
हं.
आणि मग सगळ्यात पहिलं
हं.
मी एक व्यवसाय चालू केला लॉटरीचा, पण तो अपचनी पडला, कारण लोकांना त्याच्यामध्ये आपण भुलवून त्यांचे पैसे आपल्या घरी न्यायचे.
हां.
मी लगेच तो व्यवसाय बंद केला, मला ते शोभलं नाही. हे करताना मग साऊंडचा व्यवसाय केला, त्याच्यातही नुकसान आलं.
बरं.
आता करायचं काय, खाण्याचे तर वांदे होते. एक नाथा वैद्य म्हणून माझे मित्र होते, नव्यानेच त्यांनी रिक्षा घेतलेली, कैलास ढावारे म्हणून एक जण होते, आणि त्यांनी मला शिकवलं की तू रिक्षा व्यवसायामध्ये ये.
बरं. बरं.
आणि मग त्यांनी रिक्षा कशी चालवावी, कसं काय करावं, हे मला सगळं त्यांनी शिकवलं.
बरं.
आणि पण भानगड अशी की गरी श्रीमंतीतनं गरिबीत येणं तसं सोपं नाही.
हो. सोपं नाही. नाही.
आणि मग गरिबीतनं आपल्याला वरती जायचंय. मग ती जेव्हा पहिल्या दिवसाचा रिक्षावरती मी जेव्हा बसलो, म्हणजे ते आजही मला आठवतं की माझ्यासारखा, मी माझ्या मनात म्हणायचो कर्मदळिद्री कोणी नाही, की चांगलं सोडून आपण कशाच्या मागे लागलोय.